नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. Marathi पत्रकारिता दिवस दरवर्षी 6 जानेवारी रोजी साजरा केला जातो. याचं कारण याच दिवशी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले होते आणि हा दिवस त्यांच्या जन्मदिनानिमित्त मराठी पत्रकार दिन म्हणून ओळखला जातो. याच दिनाचे औचित्य साधत डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन व अविनाशजी देशमुख यांच्या पुढाकाराने बदलापुरात पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती ही कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष रुचिताताई घोरपडे, उपनगराध्यक्ष प्रियंकाताई दामले, मुख्याधिकारी मारुतीजी गायकवाड, पुण्यनगरीचे पत्रकार विजय पंचमुख, झी 24 तासचे पत्रकार चंद्रशेखर भुयार व इतर पत्रकार उपस्थित होते. यावेळी print media, digital media, television मीडियाच्या सर्व पत्रकारांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना मान्यवरांनी बदलापूरच्या विकासासाठी प्रशासन आणि पत्रकारांनी एकत्र येऊन काम करूया असा निर्धार केला व आयोजक अविनाशजी देशमुख यांचे विशेष आभारही व्यक्त केले. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूयात ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
Avinash देशमुखांना विशेष मी धन्यवाद देतो. गेल्या वर्षी त्यांनी असा कार्यक्रम आयोजित केला होता, याही वर्षी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मॅडम म्हटल्याप्रमाणे जे पत्रकार जे आहेत हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि अशा ह्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा त्यांचं म्हणजे त्यांच्यावरती लक्ष ठेवणं, त्यांना यथोचित त्यांचा सन्मान करणं आणि ते जे समाजासाठी त्यांचे योगदान आहे त्या योगदानाची दखल घेणं आणि हे काम अविनाश देशमुख साहेबांनी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला मी असेल, अध्यक्ष मॅडम असतील, उपाध्यक्ष मॅडम असतील, आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी त्यांना विशेष धन्यवाद देतो. गेल्या 1.5 वर्षापासून मी कुळगाव बदलापूरमध्ये काम करत असताना पत्रकारांचं अतिशय चांगलं सहकार्य मला मिळालेलं आहे आणि इथून पुढेही असं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मी प्रशासक असताना प्रशासक आणि मुख्याधिकारी म्हणून काम करत होतो. आता आमचे 50 नगरसेवक, नगराध्यक्ष मॅडम आहेत, उपाध्यक्ष मॅडम आहेत आणि मी स्वतः आहे. आम्ही सर्व मिळून बदलापूरच्या चेहरा बरा बदलण्यासाठी किंवा बदलापूरला जेवढं चांगलं शेअर करता येईल त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
सर, आपण बघितलं तर 1.5 वर्ष प्रशासकीय काळ होता. अनेक वर्षांपासून पत्रकारांची मागणी की पत्रकार कक्ष मिळावा, त्यासाठी आता नगराध्यक्ष मॅडम सुद्धा निवड झालेली आहे. कशा प्रकारे दोघांचा दुवा मिळून काम करतात?
थोडं आपल्या इमारतीचं काम थोडं स्पीड कमी होतं इंटिरियर कामाचं, आता ते स्पीड वाढवलेलं आहे आम्ही. तुमची वारंवार मागणी आहे, मॅडमनी सुद्धा माझ्याकडं बऱ्याच वेळा तो विषय आमच्या चर्चेमध्ये आलेला आहे आणि निश्चित एक हे 8 ते 10-15 दिवसामध्ये आपण तुम्हाला निश्चितपणे पत्रकार कक्ष उपलब्ध करून देऊ.
खूप अभिमान वाटतो ह्या पत्रकारांचा की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सज्ज असतात स्वतःची ड्युटी निभावण्यासाठी. मी एवढंच सांगेन की आजच्या पत्रकार दिनानिमित्त तुम्हाला सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. तुमचं काम सत्य लोकांपर्यंत पोचवण्याचं आहे, ते नक्कीच तुम्ही पोचवाल अशी मी आशा बाळगते. आणि जे काही काम तुम्ही करताय त्याला मी नेहमी सपोर्ट करत असते, एक नगराध्यक्ष म्हणून आणि प्रशासन म्हणून, मुख्याधिकारी आणि उपनगराध्यक्ष मॅडम, तसेच आमचे सन्माननीय सदस्य, हे सगळेजण तुम्हाला नेहमीच सपोर्ट करत असतात. तर तुमचं जे काम आहे सत्य लोकांपर्यंत पोचवायचं आणि निर्भीडपणे पोचवायचं, ते काम तुम्ही नेहमीच करत राहा, एवढ्या शुभेच्छा देते आजच्या दिवशी.
सर्वप्रथम तर मी पत्रकार दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देईन. कायमच तुम्ही समाजाचे चौथे स्तंभ म्हणून मानले गेलेले आहात आणि त्याची भूमिका ही तुम्ही सर्वांनीही अगदी मी म्हणेन चोखपणे बजावत आलेले आहात. कायमच सगळ्यांनीच बदलापूरचे जे प्रश्न आहेत, ज्वलंत प्रश्न असू देत किंवा सामाजिक असू देत किंवा समाजातले जे अगदी मूलभूत प्रश्न आहेत, हे तुम्ही सगळे सर्वजण अगदी निर्भीडपणे मांडत आलेले आहात. माझी अपेक्षा असेल की यापुढे देखील तुम्ही हे कार्य सुरूच राहाल आणि तुम्ही जे प्रश्न मांडाल त्याचं समर्थन मात्र मी असेन, आमच्या नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा मुख्याधिकारी, जे प्रशासन असेल ते ह्या कामांवरती नक्कीच, प्रश्नांवरती नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करेल. मी खरं तर आमचे जे आयोजक आहेत अविनाश देशमुखजी यांना मी त्यांचा आभार मानेन, त्यांचं कौतुक करेन की ते कायमच असे समाज उपयोगी किंवा जे दुसऱ्यांना मानसन्मान किंवा पत्रकारांना मानसन्मान देण्याचा जो हा कार्यक्रम आहे ते त्यांनी मागच्या वर्षी आयोजित केलेला, यावर्षीही केला, त्याबद्दल खरंच तुमचे कौतुक. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आणि कायम जो तुमचं सहकार्य जे आम्हाला लाभत आलेलं आहे त्याच्याबद्दलही तुमचे खूप खूप धन्यवाद.